काँग्रेस भवन येथे भ्रष्टाचार, महागाईच्या प्रतिकात्मक होळी दहन. धुळे शहर काँग्रेस भवन येथे होलिका उत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, गॅस सिलेंडरची किंमत बेसुमार वाढवण्यात आली, त्याविरुद्ध आणि महानगरपालिकेच्या लादण्यात आलेल्या बेसुमार टॅक्स, महापालिकेत सुरू असलेला महाभ्रष्टाचार, तसेच शैक्षणिक क्षेत्रांमध्ये मुलांवर लादण्यात आलेल्या अटी, महाराष्ट्रातील उद्योग राज्यात पळवणाऱ्या सरकारची होळी, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये जातीचे बीज पेरून गटागटांमध्ये वाद निर्माण करण्याच्या, समाजाला दिशाभूल करणाऱ्या सरकारचा निषेध या ठिकाणी करण्यात आला. यावेळेस केर कचरा आणि भाजप सरकारच्या विविध निषेधात्मक धोरणांच्या प्रतिकांचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेक्रेटरी श्री युवराज बाबा करंकाड यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या विविध सेलच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत निषेध व्यक्त करण्यात आला. होळी दहन करण्यात आली. यावेळी सरकारच्या धोरणांच्या विरुद्ध घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर या प्रसंगी प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस युवराज आबा करंकाड, रमेश अण्णा श्रीखंडे, डॉक्टर ST. Patil, doctor Darbar Singh Girase, Rajendra Khairnar, Pappu Sahani, Sudhir Appa Jadhav, भगवान कालेवार, आलोक रघुवंशी, रवींद्र चौधरी, विलास पाटील, खलील अन्सारी, अयुब खाटीक, हरिभाऊ चौधरी, दीपक गवडे, धनंजय गाडणकर, श्रीकृष्ण बेळसे, पुरुषोत्तम गरुड, महेंद्र निकम, दीपक पाटील, कैलास पाटील, कन्हैया अहिरे, अफसाना अन्सारी, प्रकाश शर्मा, भानुबाई शिरसाट, मारुती कोडवले, भूषण अहिरे, मुकुंद कोडवले आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
या भ्रष्टाचारी सरकारचा.
हो दादा, बस झालो, पूजन ठेवा. मागे जा आता.
अवाजवी टॅक्स आकारणाऱ्या या महापालिकेचा या सर्व
अरे भैया,
भ्रष्टाचारी
सनी, थोडं मागे.
लाडक्या बहिणींना निराश करणाऱ्या या सरकारचा, शेतकऱ्यांचं
गुंडगिरीला पोसणाऱ्या या सरकारचा, महिलांना अत्याचार करणाऱ्या या सरकारचा, महागाई वाढवणाऱ्या या सरकारचा, उद्योग परराज्यात पळवणाऱ्या या सरकारचा, भ्रष्टाचाऱ्यांना वाशी टाकणाऱ्या या सरकारचा.
इथं थांबा सर.
आपण इथं थांबा, स्टॉप.
आज धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भुवनच्या परिसरामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आज आम्ही भ्रष्टाचाराची होळी या ठिकाणी पेटवलेली आहे. ह्या सरकार आल्यापासून लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं, 1500 रुपयाचं आश्वासन दिलं, इलेक्शन होतं म्हणून 1500 दिले, नंतर 2100 करू असं सांगितलं आणि 2100 सुद्धा दिलं नाही आणि 1500 सुद्धा आता मिळत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा या फेकू सरकारने राज्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफच केलं नाही, पण त्यांना डबल इलेक्ट्रिसिटीचं बिल हे सगळ्या शेतकऱ्यांना आलेलं आहे. धुळे महापालिकेत, नाशिक आणि पुणे येथे सुद्धा एवढी घरपट्टी नाही, एवढी घरपट्टी एप्रिलपासून, आम्ही मागे आंदोलन केलं, एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांना एप्रिलपासून घरपट्टीचे बिलं येतील आणि ते इतके भयानक बिलं आहेत, म्हणजे आपल्याला दरवर्षी दरवेळेस 15 ते 17% कर आकारण्यात येत होता, पण या वेळेस 36% महानगरपालिकेने कर आकारलेला आहे आणि तो फार अवाजवी कर महानगरपालिकेने आकारलेला आहे. म्हणून आम्ही ह्या भ्रष्टाचारी सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही ही भ्रष्टाचाराची होळी पेटवलेली आहे.